दोन हजार एकोणीसमध्ये जशी सुप्त लाट होती ती सुप्त लाट कधीच कुणाला दिसत नाही. मोदीजींच्या नावाची जी सुप्त लाट आहे ती सुप्त लाट शरद पवार गटाचे सर्व उमेदवार हरवल्याशिवाय राहणार नाही, अशी सुप्त लाट मोदींच्या नावाची आहे. आणि देशाचे पंतप्रधान कोण, साताऱ्यातल्या कुठल्याही व्यक्तीला विचारलं, कुठल्याही देशाचे पंतप्रधान कोण हवेत तर मोदींचंच नाव घेतील. त्यामुळं ज्या इंडिया आघाडीकडे पंतप्रधानाचा उमेदवार नाही, जी इंडिया आघाडी हा विचार करते की वर्ष वर्षाला एक प्रधानमंत्री बदलवायचा, अशा अवस्थेमध्ये इंडिया आघाडी आहे की प्रत्येक वर्षी पंतप्रधान पद बदल बदलवायचं. आणि एकीकडे ज्यांनी विश्वात गौरव केला देशाचा आणि या युगात तरी इतका लोकप्रिय व्यक्ती या देशाच्या व्यवस्थेमध्ये नाही आहे. इतके लोकप्रिय मोदीजी असताना उमेदवार पंतप्रधानाचे, मला वाटतं की प्रचार करण्याकरता ते बोलतायत, पण त्यांनाही माहिती आहे की शरद पवार गट हा शून्य होणार आहे.
दुसरी गोष्ट, आज शरद पवार त्यावेळी सभेमध्ये म्हणाले की शशिकांत शिंदे जर अटक झाली तर आम्ही महाराष्ट्रात संघर्ष करू आणि महाराष्ट्र अन्याय सहन करत नाही हे आम्ही दाखवून देऊ.
तक्रार ज्या पद्धतीची आहे, ज्या पद्धतीचे गुन्हे दाखल झाले आहे, जनताही माफ करत नाही. तुम्ही कितीही संघर्ष करा, पण तुम्हाला हे मान्य, चारशे वीसचे गुन्हे मान्य आहे का? तुम्हाला भ्रष्टाचार मान्य आहे का? तुम्हाला त्या ठिकाणी जे आरोप झाले आहेत किंवा जे तपास यंत्रणेला दिसलं आहे ते तुम्हाला मान्य नाही, तुम्हाला भ्रष्टाचार मान्य आहे, तुम्ही सर्टिफिकेट देताय का भ्रष्टाचार करण्याचं? पवार साहेबांनी सर्टिफिकेट दिलं आहे का भ्रष्टाचार करण्याचं?
नाही सर, हे सगळं मान्य आहे, परंतु आता ही निवडणूक चालू आहे, उमेदवार ते आहेत आणि आत्ता जो ऍक्ट लावलेला आहे चारशे नऊ जे स्पेसिफिक I P सीचं कलम लावलेलं आहे ते कलम म्हणजे गंभीर कलम आहे, त्याच्यामध्ये it's a non bailable. तर हे कलम नेमकं आज आत्ता पहाटे दीड वाजता एफ आय आर दाखल झालेली आहे आणि एका बाजूला ते उमेदवार आहेत. मग म्हणजे ह्याचं बीजेपीचं आणि सत्तेचं प्लॅनिंग आहे का त्यांना जेलमध्ये टाकायचं?
असा जेव्हा जशी तक्रार येतं, माझ्यावर तर काही तक्रार आता आली म्हणून आजच गुन्हा दाखल होणार ना.
नेमकं
जेव्हा जशी तक्रार येतं तशी तशी त्या त्यावेळी तिथे कारवाई होत असते.
मला वाटत की काही आता एखादी तक्रार आली, तुम्ही आता उमेदवार आहे आणि तुम्ही एखादी गंभीर घटना केली आणि आता पोलीस स्टेशनला कोणी तुमच्या विरुद्ध गेले, त्यांना तक्रार करायची नाही, त्यांनी दाखलच करायची नाही, त्यांनी गुन्हा रजिस्टर करायचा नाही. तुम्ही ज्या पद्धतीचा गुन्हा केला असेल त्या पद्धतीचीच तक्रार करायची नाही, त्या पद्धतीची तक्रार झाल्यावर तुम्हीच कलम लागायची नाही.
साहेब, दोन हजार तेरा पासून हे प्रकरण चालू आहे, हे जुनं प्रकरण आहे आणि आत्ताच म्हणजे निवडणुकीतच येत आहे.
पण निवडणुकीतच का बाहेर?
ही गंभीर विषय आहे लोकशाहीला.
असं आहे. पण ते जे जे तपास यंत्रणेला समोर आलं असेल किंवा जे पोलिसांना दिसलं असेल किंवा ज्यांनी गुन्हा दाखल केला त्यांना दिसलं असेल की हा भाग आहे.
साहेब, यालाच एक अनुसरून प्रश्न आहे की नेहमी मोदी साहेबांनी जयपूरच्या सभेमध्ये आरोप केलेला की पवारांच्या राष्ट्रवादीने सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला, त्यानंतर अजितदादा आपल्याकडे आले, मग नेमका हा घोटाळा कोणी केलाय, तुमचं या बाबतीत काय म्हणणं?
मोदीजी काय म्हटले की त्यांचा रोख कोणाकडे होता? शेवटी एखादा पक्ष जो चालतो त्यांचा नेत्यावर असतो असा आरोप आहे आणि तो आरोप जो झाला तो मोदीजींनी वाचून दाखवला की असा असा आरोप झाला होता, असा असा आरोप झाला होता. आता शरद पवारांच्या पक्षावर आरोप आहे. राहिला प्रश्न अजितदादाचा. अजितदादा कोणताही गुन्हा दाखल नाही, कोणती चौकशी नाही, म्हणजे चौकशी काही आलं नाही, कोणता गुन्हा दाखल झाला नाही, पण या पक्षावर असा असा आरोप झाला होता असं मोदींनी म्हटलं आहे. तो आरोप झाला होता.
एवढी चर्चा
त्याचा प्रश्न असा आहे की केला कुणी
त्यांच्यावर आरोप झाला,
नाही नाही आरोप
हा हा प्रकार केला, आरोप झाला तर मोदीजींच्या समोर
केला कुणी?
आरोप त्या काळामध्ये
कोणतरी असेल ना.
पंतप्रधान ज्यावेळी आरोप करतायत म्हटलं.
आरोप त्या काळामध्ये सर्वांनीच केले होते. शेवटी एखादा एक बाब समोर आली, तुमच्या समोर प्रेस समोर आली, तुम्ही छापून आणता की बाबा
फडणवीसांनी तावरे साहेबांनी तर बैलगाडी भरून पुरावे आणले होते.
नाही, किरीट सोमय्याचं आलं ना, सर्वांनी छापलं, पण नंतर काही केलंच नाही.
आम्ही आम्ही जरी आम्ही आरोप केले, पण आरोपानंतर कुठल्याही व्यक्तीला जोपर्यंत कायदेशीर गुन्हा दाखल होत नाही किंवा कायदेशीर त्या खटल्याचा निकाल त्याच्या विरुद्ध लागत नाही तोपर्यंत त्या आरोपाला तथ्य नसतं.
किरीट सोमय्या पण शांत बसले.
असे आरोप आहे असं मोदीजी म्हटले, पण जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही किंवा जोपर्यंत ते कोर्टातनं अंतिम होत नाही तोपर्यंत त्याला आरोपी मान्य होत नाही.
आता इथले उमेदवार आहेत साहेब शशिकांत शिंदे, ते म्हटले मी वॉशिंग मशीन मध्ये गेलो असतो तर मी सुटलो असतो, मला काहीच अडचण नव्हती, पण मी वॉशिंग मशीन मध्ये गेलो नाही. म्हणजे तुम्हाला वॉशिंग मशीन ही शब्द वापरला त्यांनी परवा की जायचं असेल तर वॉशिंग मशीन मध्ये जावं, किती पापं करावी आणि त्यात जावं.
निवडणुकीत ते उमेदवार असल्यामुळं काही काही मुभा त्यांना बोलायची आहे, ते उमेदवार आहे त्यामुळे मुभा आहे बोलायची.
जयंत पाटलांनी आज सकाळी सांगितले की बत्तीस ते पस्तीस जागा आम्ही राज्यात जिंकू, म्हणजे आणखी हे जे चित्र पाहिलं तर आणखी याविषयी जास्त जिंकू असाही त्यांनी दावा केलेला आजच.
चार तारखेला कळेल.
साहेब, सातारमध्ये मोठ्या प्रमाणात दुष्काळ आहे.
नाही, पण आपला किती दावा आहे?
मान खटाव या ठिकाणी टँकरनं आता पिण्याच्या पाण्याची करा. एक सरकार म्हणून आता आचारसंहिता काय त्याला लागू नये, सरकार म्हणून तुम्ही किती वेळ द्याल आणि किती त्याच्याबद्दल कॉन्सन्ट्रेशन
नाही, आमचे सर्व जनप्रतिनिधी, पालकमंत्री, सरकार, एकनाथ शिंदेजी, देवेंद्रजी आणि आम्ही सर्वच लोक त्या भागात आत्तापर्यंत जो प्रयत्न झाला नाही अनेक वर्ष, माझ्या माहितीनुसार तिकडे पाणी वळवण्याकरता मोठ्या प्रमाणावर काम सुरू झालं आहे.
उरमोडीचं
आता याचा विचार चाळीस चाळीस वर्ष, पंचेचाळीस पंचेचाळीस वर्ष एकतर्फी सत्ता जयंत पाटलाकडे होती, फायनान्स मिनिस्ट्री अनेक वर्ष. मला वाटतं शरद पवार साहेबांकडले जे लोक होते ते चाळीस पंचेचाळीस वर्ष सरकारमध्ये होते. साताऱ्यामध्ये एकतर्फी सरकार राहिलं आहे, त्यामुळं त्यांच्या काळात झालं नाही चाळीस वर्ष आणि या काळात पाच वर्षात होऊन जाईल असंही काय अपेक्षित नाही. पण त्याच्यावर मला वाटतं सांगतील काय काय मान खटावमध्ये प्रयत्न केले आहे, कुठल्या कुठल्या योजनेतलं पाणी त्या ठिकाणी आणतायत.
पृथ्वी बंधारे वगैरे बांधले त्याच्यामुळे दुष्काळ
नाही,
नाही नाही एक
कमी
अजितराव काय आहे, यंदा पाऊस तुम्हीच लक्षात घ्या
पान
कमी आहे, कमी आहे, कमी
की पाऊस कमी झाल्यामुळे धरणात मूळचं पाणी धरणात कमी होतं. आज उरमोडी ज्यावेळेला पावसाळ्याचा आपला सीझन संपला, पंचावन्न साठ टक्के उरमोडी फक्त भरलं होतं, त्याच्यातनं शेवटी पाणी खाली सोडायचं म्हटलं ती तेवढी कमी कपात होऊनच जाणार.
आहे.
कनेरची पण आपण अवस्था साठ सत्तर टक्केच्या पुढे कनेर नव्हतं. त्यामुळे.
फक्त हवा आहे विरोधात, लोक मोदीजीला मत देत आहे, काही होणार नाही. तुम्हाला सांगतो, किती पट लावला जोड, कोणीही किती जोर लावला महाराष्ट्रात तरी सुप्त जी लाट आहे, जी जी सुप्त लाट सुनामीसारखी आहे, ही सुप्त लाट सुनामीसारखी आहे आणि मोदीजींची लाट ही सुरू झाली आहे आणि मोदींच्या नावाला लोकांना मतदान करायचं आहे. लोकांसमोर दोनच प्रश्न आहेत, देशाचा पंतप्रधान राहुल गांधी पाहिजे की मोदीजी पाहिजे. आता मोदीजी तुम्ही स्थानिक मुद्द्यावर निवडणूक नेत आहे, तुम्ही जेवढे प्रश्न विचारले ना ह्या निवडणुकीला स्थानिक मुद्द्यावर नेत आहे. तुम्ही नॅशनल इंटरनॅशनल लेवलला देशाच्या सीमा, देशाची सुरक्षा, दोन हजार चौदाची स्थिती, आजची दोन हजार चोवीसची स्थिती, या स्थितीचं तुलनात्मक थोडं केलं पाहिजे. प्रेसलाही माझी विनंती आहे की निवडणूक तुम्ही लोकलाईज करताय, ती एक नगरपालिकेची करताय, महानगरपालिकेची करताय, जिल्हा परिषदसारखी करताय. ही निवडणूक नॅशनल निवडणूक आहे. नॅशनल इश्यूवर तुम्ही एखादा प्रश्न विचारला पाहिजे.
जात जन जात जनगणना आहे.
हो साहेब, मोदी साहेब तुम्ही लाट म्हणता बरोबर आहे. शरद पवारांनी गेल्या आठ दिवसामध्ये नरेंद्र मोदी पुतीन सारखे वक्ता असे दोन वेळा वक्तव्य केलेले आहे.
दोन मिनिटं थांबते.
पवार साहेबांची एवढी केविलवाणी परिस्थिती झाली आहे का वारंवार शरद पवार शरद पवार साहेब करताय? केविलवाणी इतकी स्थिती आहे की त्यांना बारामतीत घरोघरी फिरावं लागत आहे. पंचेचाळीस पंचेचाळीस वर्ष इतक्यांदा मुख्यमंत्री, इतक्यांदा सत्ता, तरी त्यांना घरोघरी फिरावं लागतं आणि तुम्ही मोदीजींच्या बरोबर त्यांची वारंवार बरोबरी करतायत. कुठं मोदीजी, कुठं सूर्य, कुठं त्या ठिकाणी दिवे.
जात ज- जनगणना आहे ती का थांबली आता? राष्ट्रीय प्रश्न आहे.
असं आहे की तुम्ही ही निवडणूक देशाची आहे, पंतप्रधान पदाची आहे आणि पवारांनी खूप प्रयत्न केले पंतप्रधान पण जाण्याचे वगैरे वगैरे, पण ते आता नैराश्यामध्ये आहे सर्व आणि त्यांच्या आयुष्यात त्यांनी सांगितलं माझी शेवटची निवडणूक आहे, त्यामुळं कशाला त्यांना जोडता मोदीसोबत, मोदीसोबत जोडून कशाला तुम्ही त्या ठिकाणी मोदींचं नाव कमी करता. निवडणूक आहे शशिकांत शिंदेची नाही, नाही कोणाची. उदयनराजे महाराज निवडणूक उभे आहेत, पण उदयनराजे महाराजाच्या मागे कोण आहेत? तर मोदीजी आहेत. निवडणूक मोदीजींची आहे, त्यामुळे लोकांना याचे प्रश्न गौण आहेत. लोकल लेवलला काय झालं, हे झालं, ते झालं, जात धर्म पंथ भाषाच्या बाहेर जाऊन ही निवडणूक आहे. आणि त्यामुळे मला वाटतं या निवडणुकीमध्ये साताऱ्याचं मत न मत, आणि मी तर तुम्हाला सांगतो तुमचंही मत, समोर बसलाय तुम्ही, तुम्ही जेव्हा तिकडे जाल तर बटन कमळाची दाबून याल.
नाही बोल बरं का, नाही नाही
हे असं काय ऑटोमॅटिक काय त्या यंत्रणा केली का?
नाही नाही, तुम्ही तुमची भावना तशी असेल,
साहेब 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 बरं
तर म्हणजे ऑटोमॅटिक यंत्रणा आहे की बाबा
भावना अशी असेल,
अजितरावांनी तर दाबलंच पाहिजे.
अजित एक मिनिट.
भावना अशी तुमची सर्वांची भावना हीच राहील की मोदीजींना मत दिलं पाहिजे.
हा नाही नाही एक चांगलं काय झालं माहिती आहे का, भारतीय जनता पार्टीच्या इलेक्शनमध्ये आमच्या राजा राजांचा जो संघर्ष होता, बाबा राजांचा, उदयनराजांचा, तो संपला.
मिटला.
कधीच संघर्ष नव्हता, कधीच संघर्ष नव्हता.
कसला संघर्ष?
मागच्या वेळी माझ्या प्रवासामध्ये मागच्या वेळी माझ्या प्रवासात दोघांच्या बुलेटवर बसलो,
नाही, पण
हा, म्हणजे ते केवढं
नाही,
काहीच संघर्ष नाही आहे.
बीजेपीचं मोठं श्रेय आहे ते.
आमचं म्हणणं काय आमचं म्हणणं काय आहे, आम्ही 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 सगळ्या मीटिंग मधनं
आम्ही यांना मंत्री व्हावं अशी आमची इच्छा आहे, म्हणून आम्ही मतदान करू.
नाही, ते राहू दे.
तुमचा निरोप माननीय मुख्यमंत्र्याला पोहोचवतो आज.
नाही नाही साहेब, अजितरावांना तर मत द्यायला लागणार, कारण अजितराव अजितरावांच्या मागणीवरनं
हे सर्वच देणार आहे. तेव्हा एक काम
हो,
सायगावमध्ये
एक काम करू, आता कॅमेरे चालू आहे, वहिनीला फोन लावा, मी त्यांना विचारतो मत कुणाला, ते म्हणते कमळाला.
हो, कशाला मला नाही वाटत.
लावा की.
लावा ना फोन.
चला धन्यवाद. तुम्ही लावा फोन, मी मी बोलतो ओपन माईक करून.
अहो, ते मध्ये एनसीबी मध्ये देणार. माझं काय?
चला, आभार आहे.